नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आपण व्हिडिओ बघणार आहोत की मौनी अमावस्येला काय नक्की करावं, मौनी अमावस्या म्हणजे काय उपाय करावे, त्यामुळे आपलं आयुष्य बदलतं किंवा काही दोष ग्रहांचे येतात, पित्रांचे येतात, ते नाहीसे होतात. त्या दिवशीसाठी मौनी अमावस्येला काय उपाय करावे. 29 जानेवारी 2025ची अमावस्या येत आहे, ती म्हणजे मौनी अमावस्या. त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे आता आपण पाहूया. पण त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ व्यवस्थित ऐका. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट हे आता शेवटचाच लॉट आहे, त्यामुळे अजून जर कोणी राहिला असेल तर लवकर लवकर वरती दिलेल्या नंबरवरती पे करा. मी किंमत पण सांगितली आहे, कुरिअर चार्ज धरून 1600 रुपये राशी ब्रेसलेटची किंमत आहे. त्यामुळं प्रत्येकानं सगळ्यांना आता माझे नंबर माहीत आहेत, माहीत नसले तर माहीत करून घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती त्याच नंबरवर पेमेंट केलं, नाव, आपला पत्ता, <coughs> राशीचं नाव या सगळ्या गोष्टीची माहिती व्यवस्थित द्या. तर चला आपण आता बघूया की मौनी अमावस्येला नक्की काय उपाय करायचे किंवा का मौनी अमावस्या केली जाते याबद्दलचं. त्याच्या नावातच सगळं सार आहे की मौनी अमावस्या म्हणजे मौन पाळणे. मौन का पाळायचं असतं की आपल्या मानवी जीवनामध्ये आपण एकमेकाला वाईट बोलत असतो, कधी विनाकारण बोललं जातं तर कधी कारणावश बोललं जातं, कोणाला शाप दिले जातात, कोणाला आपल्याकडनं शिवी दिली जाते किंवा कोणाचं मन दुखवलं जातं. वाईट गोष्टी तोंडातनं ज्या काही बोलल्या जातात त्याला वाणी दोष निर्माण होतो आणि त्यामुळं आपला केतू राहू ग्रह हे खराब होत जातात आणि राहू आणि केतू खराब झाले तर आपलं जीवन उद्ध्वस्त होतं किंवा जीवनामध्ये कोणतीही कामं होत नाहीत, अडथळे येतात, परिस्थिती सुधारत नाही, अशा अनेक घटना घडतात ते ह्या वाणी दोषामुळं. म्हणून कधीही तोंडातनं वाईट शब्द काढू नयेत. पण आपण मानवाच्या जन्माला आलोय, कुत्रं मांजर असेल तर ते वाईट शब्द नाही काढणार, पण आपलं जीवनच असं आहे की आपल्याला लगेच राग येतो आणि आपली जीभ लगेच ते दुसऱ्याला नावं ठेवते किंवा हे करते. सगळेच आहेत त्याच्यात, मी सुद्धा आहे अगदी, की राग आल्यावर आपण एकमेकांना काहीही बोलतो. म्हणूनच केलेली आहे तयार धर्मशास्त्रानं मौनी अमावस्या, की त्या दिवशी जर आपण कमीत कमी एकतर पूर्ण दिवस मौन पाळणं हे अतिशय चांगलं हे आहे की त्यामुळे आपल्या ऊर्जा पण वाढतात, परत तोंड घालेल तो त्याच्यात, त्यामध्ये आपल्या ऊर्जा पण वाढतात आणि आपला वाणी दोष पण कंट्रोल होतो. तर पूर्ण दिवसभर मौन पाळावं, नाही आपल्याला शक्य 3 तास तरी मौन पाळावं, तेही शक्य नाही तर 1 तास तरी पूर्ण मौन पाळावं आणि त्यावेळी ओम भगवते वासुदेवाय नमः याचा जप करावा, ऐकावा, काहीही करावं. पण मौनी अमावस्येला ज्या चुका आपल्याकडनं झाल्या असतील त्याची माफी मागून भगवंताला माफी मागून आपण त्यांचा जर 1 तास मौन पाळलं, 3 तास मौन पाळलं तर जो हा वाणीदोष आपल्यावर निर्माण झालेला असतो तो वाणीदोष कमी व्हायला किंवा नष्ट व्हायला मदत होते. दुसरं, या दिवशी आपण अजून काय काय करू शकतो हे बघूया. या दिवशी तुळशीला तुपाचा दिवा लावून जर 108 प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते असं धर्मशास्त्र सांगतं. दुसरा उपाय म्हणजे महादेवाला जर आपण अमावस्येच्या दिवशी काळे तीळ आणि पाणी याचा अभिषेक केला तर आयुष्यातनं शनिदोष जे काही असतात किंवा कालदोष जे येतात आपल्यावर की अकाल मृत्यू भय किंवा कमी वयातला मृत्यू, हे जी आपल्याला भीती असती ती आपली संपूर्णपणे कमी होते. त्याचबरोबर पित्रांना खुश करण्यासाठी पित्रांना दक्षिणेकडे दिवा हा मौनी अमावस्या दिवशी नक्की लावावा, कारण पितृदोष हे सुद्धा फार मोठे दोष होतात. पितृदोषामुळे मुलांची शिक्षण नीट होत नाहीत. पित्रांनी जर आपल्याला शाप दिले असतील तर त्यामुळे आपल्याला मुलं होत नाहीत, लग्न होत नाहीत मुलांची, बिझनेसमध्ये ग्रोथ होत नाही, या अनेक प्रॉब्लेम आपल्याला पित्रांमुळे होत असतात. म्हणून संध्याकाळच्या वेळी अमावस्येला दक्षिणेकडे तोंड करून एक दीपक लावावा, तेलाचा लावावा, तुपाचा पित्रांना दीपक लावायचा नसतो, मोहरी तेलाचा वगैरे लावला तर अजून छान. दक्षिणेकडे तोंड करून त्यांना दीपक लावावा आणि मनापासून त्यांची माफी मागावी की तुमचे कोणी असतील जे माझे पूर्वज, माझे पित्र, या सगळ्यांनी मला क्षमा करावी. जर माझ्याकडनं तुम्हाला कुठं मन दुखवलं गेलं असेल, काही माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर याबद्दल मला क्षमा याचना करावी अशी मागावी. त्याच वेळी पिंपळाला सुद्धा मौनी अमावस्या दिवशी सकाळी पाणी घालावं. तुम्हाला काय जमतील त्या प्रदक्षिणा घालाव्या. दोन्ही हात याप्रमाणे घेऊन पिंपळाच्या झाडावर सगळे देवी देवता असतात तिथं सुद्धा आपल्या चुकांची माफी मागावी आणि मौन पाळावं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत, आता छोटी भांडणं आपल्या पती पत्नीमधली भांडणं असतील, मुलगा आईमधली भांडणं असतील, तिथं आपण ज्याच्यावर आरडाओरडा, असं जगात कोणीच नाहीये की ते कधी चिडलं नाही आणि कुणाला नावं ठेवली नाहीत किंवा वाईट तोंडातनं आपल्या गेलं नाही. कुणीतरी आपल्या वाटी जातं, आपण त्यांना बोलतोच. तर या सगळ्याचे दोष दूर होण्यासाठी हा एकमेव उपाय आहे. तुळशीला तुपाचा दिवा लावून जर 108 प्रदक्षिणा घातल्या तर दारिद्र्य नष्ट होतं आणि आपल्याला परिस्थिती सुधारायला मदत होते. पितरांचे आशीर्वाद मिळाले तर आपल्याला मुलं बाळं आपली सुखी समाधानी होतात. कारण पित्र कधी पण मुलांना शाप देतात, कारण तुम्ही त्यांची मुलं असता, त्यांच्याशी आपण वाईट वागलेलो असतो म्हणून ते आपल्या मुलांना त्रास देतात. हा पितृदोष लागू होतो. तोही मौनी अमावस्येच्या दिवशी आपण या प्रकारे नष्ट करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मौनी अमावस्येला केल्या तर वाणी दोषामधनं तुमची सुटका होईल. त्यामुळं जरूर एक तास तरी मौनी अमावस्येत सगळं सार आहे, ते म्हणजे मौन बाळगणं. दिवसातला मौनी अमावस्येतल्या दिवसातले 3 तास, पूर्ण दिवस किंवा एक दिवस जर आपण मौन बाळगलं तर आपले दोष दूर होतात, आपली ऊर्जा वाढते, आपल्याला आतनं एक शांती मिळते. तुम्ही कशाही प्रकारे ते करू शकता. नाही जमलं तर हे सारे उपाय करा आणि ओम नम ओम भगवते वासुदेवाय नमः त्यांचा जप करा. या सगळ्या गोष्टी केल्या तर तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतात, आजपर्यंतच्या मौनी अमावस्येंना तुम्ही काय केलं आणि या अमावस्येला तुम्ही काय केल्यावर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्याच्या छान छान कमेंट जरूर करा. राशी ब्रेसलेट घ्यायला कोणी विसरू नका, स्टेटस बघायला कोणी विसरू नका. 26 जानेवारीची खूप छानशी ऑफर तुम्हाला कळणार आहे फक्त या स्टेटसवर, त्यामुळं तीही ऑफर घ्यायला कुणीही विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच पास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.